नमस्कार. तर आज आपण मुडाणा, तालुका महागाव, जिल्हा यवतमाळ या गावी आहोत आणि आजची तारीख आहे 6 ऑक्टोबर 2024. तर या ठिकाणी कापसाचा प्लॉट आहे आणि शेतकरी आहेत. आपलं नाव सांगा.
माझं नाव अजय राठोड, राहणार मुडाणा, तालुका महागाव, जिल्हा
जिल्हा यवतमाळ. ठीक आहे. तर आपण या कापसाला ग्रीन प्लॅनेटचे कोणते कोणते प्रॉडक्ट वापरलेले आहेत?
त्याला दोनदा भूमी पॉवर टाकले.
दोन वेळा भूमी पॉवर टाकलं.
हो.
बरोबर आहे. किती एकरी किती टाकलं?
एकरी 4 किलोची बॅग.
4 किलोची बॅग दोन वेळा टाकली.
दोन वेळा टाकली. एक दुसरा टाकला आणि एक चौथा टाकला.
आणि बरोबर आहे. आणि फवारण्या?
फवारण्या याची ग्रो नायट्रोकिंगची आता हे लास्टपर्यंत चालू होती.
बरोबर आहे. म्हणजे किती झाले आतापर्यंत?
याची झाली 4 ते 5 झाली फवारणी.
चार फवारण्या झाल्या. आणि ब्लूमची?
ब्लूमची एक फवारणी केली.
एक फवारणी झाली. बरोबर आहे. तर हे फवारणी केल्यानंतर आणि खत टाकल्यानंतर इतरांचे कापूस आणि आपला कापूस यामध्ये सांगण्यासारखे बदल काय आहेत?
म्हणजे एकसारखं आपलं प्लॉट जे एकसारखे आहे.
बरोबर आहे.
आणि बोंडाच्या संख्यामध्ये वाढ झाली.
वाढ आहे आणि
आणि आणि फुल कळी आतापर्यंत चालू आहे.
चालू आहे. हे पहा, अजून पण हे या ठिकाणी चापा लागणं चालूच आहे.
हो.
आणि उंची जर पाहिली तर मला वाटतं आपल्या डोक्याच्या वर गेलं.
हो.
आणि बोंड जर आपण पाहिलं जवळ या कचकच, तर बोंड जर पाहिले तर पार हे बुडातून बोंड आहेत. बरोबर आहे. हे पहा, एक दोन असे पार बुडातून बोंड लागलेले.
हो.
ते या ठिकाणी बुड आहे आणि भरपूर प्रमाणात बोंडाची संख्या सुद्धा आहे. आणि कलर जो आहे कापसाचा, तर कलर कसा आहे इतरांच्यापेक्षा?
ते कलर आतापर्यंत सोडलेला नाही आहे.
सोडलेला नाही. आपण वाटणी भरपूर कापूस बघितले, पण असा कलर कुठं दिसला नाही.
आणि हिरवागारच आहे. नव्हता.
आणि ह्या एरियात मला वाटत नाही की असा प्लॉट ह्या जवळपास तर कुठं दिसत नाही.
नाही. दिसत नाही.
बरोबर आहे.
नाही.
तर तुम्ही हे ग्रीन प्लॅनेटचे प्रॉडक्ट वापरून समाधानी आहेत?
समाधानी आहे.
तर बरोबर आहे.